नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, एक एप्रिलची सर्वात महत्त्वाची माहिती, आजची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकता आज रोजीच्या जेवढ्या आलेल्या अपडेट आहेत तेवढ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे, कारण एक एप्रिलची सर्वात महत्त्वाची माहिती असणार आहे. बघा, एप्रिल महिना आता सुरू झाला आणि एप्रिल ते एप्रिलचा जो हप्ता आहे तर एप्रिलच्या हप्त्याच्या पैसे वाटपाच्या संदर्भातची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, एप्रिलचा जो हप्ता आहे तर त्या एप्रिलच्या हप्त्याच्या संदर्भात पैसे वाटपाच्या संदर्भात जी महत्त्वाची माहिती ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एप्रिलचा हप्ता ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर ते पैसे तुमच्या खात्यामध्ये आता जमा होणार आहे, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढे पाहू शकतो बघा, महिलांना तीन हजार रुपये जमा, महिलांना तीन हजार रुपये जमा होणार आहेत का त्याविषयीची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काय अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. लाडकी बहीण योजनेसंदर्भात आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत समजून सांगतो. तर बघा, सर्व महिलांना जे काही पैसे ते सुरू होणार आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका. सर्वांनी एक लाईक करून टाका बरं, पटापट सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा. आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असेल त्यांना पाठवून द्या, तुमचे नातेवाईक असेल त्यांना पण पाठवून, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचणार आहे. तर बघा, एप्रिलचा हप्ता ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर ते पैसे तुम्हाला आता वाटप होणार आहे, त्याविषयीचीच महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती जी आहे ती आज रोजी आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला सगळं काही समजून सांगतो, अजिबात वेळ न वाया घालवता. कुठलीही वायफळ बडबड नाही, फालतूची बडबड आपल्या चॅनलवर होत नाही. लगेच आपण सुरुवात करूया. तर बघा, महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पहिली अपडेट बघा, लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे, सर्वात महत्त्वाची योजना आहे, राज्य सरकारची सर्वात महत्त्वाची योजना. सर्व सर्वात जास्त लक्ष राज्य सरकारचं लाडकी बहीण योजनेवर आहे. आणि सोबतच लाडकी बहीण योजना जर आपण कुठेही महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलो तरी देखील आपल्याला महिलांच्या तोंडून लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाहीत, लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत तेच आपल्याला पाहायला मिळते. लाडकी बहीण योजना खूप लोकप्रिय योजना आहे, सर्व महिलांना माहिती आहे. लाडक्या बहिणींनो, खरं आहे की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. सर्वात लोकप्रिय योजना ठरलेली लाडकी बहीण योजना, बरोबर आहे. आता पण तुम्ही एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत आहेत, एप्रिलच्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहेत, कारण तुम्हाला आतापर्यंत तीन हजार रुपये आलेले होते. बघा, फेब्रुवारीचे पंधराशे रुपये, मार्चचे पंधराशे रुपये असे तीन हजार रुपये तुम्हाला आलेले होते. आता हे तीन हजार रुपये तुमचे खर्च झालेले आहेत, बरोबर आहे. तीन हजार रुपये तुम्हाला आलेले होते, हे तीन हजार रुपये आल्यानंतर तुमचे ते खर्च झालेत. आता आता खर्च झाल्यानंतर पुन्हा महिलांना पैशांची वाट पाहत आहेत महिला. भरपूर महिलांनी मला सांगितले आहे, दादा आमचे पैसे खर्च झाले आहेत, आता आम्हाला एप्रिलचा हप्ता त्या ठिकाणी हवा आहे म्हणून. तर तुमचे जर पैसे खर्च झाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचे आहे. बघा, तुमचे जेवढे पैसे खर्च झाले असतील, समजा तीन हजार रुपयामधून तीन हजार रुपयामधून तुमचे पंधराशे रुपये खर्च झाले असतील तर कमेंट बॉक्समध्ये पंधराशे लिहून पाठवा. दोन हजार खर्च झाले असतील तर दोन हजार, तीन हजार खर्च झाले असतील तर तीन हजार खर्च झाले असं लिहून पाठवायचे, तर सरकार तुम्हाला पैसे देईल. जर तुम्ही सांगितलं की आमचे पैसे खर्च झाले तर सरकारला समजेल की महिलांना आता पैसे हवे, तर तुम्हाला पैसे त्या ठिकाणी पाठवले जातील. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघा, या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक मदत दिली जाते. प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयांची तुम्हाला आर्थिक मदत जी ती दिली जाते, बरोबर आहे. आता पुढची अपडेट पहा. दरम्यान निवडणुकीच्या काळात महिलांना एकवीसशे रुपये देणार असल्याचं महायुतीने सांगितलं होतं. अद्याप महिलांना एकवीसशे रुपये मिळालेले नाही आहेत. यावरून सध्या विरोधकां विरोधक जे आहेत ते आक्रमक होताना दिसत आहेत. बघा, एकवीसशे रुपये सरकारने सांगितलं होतं, महायुतीने सांगितलं होतं आमचं पुन्हा सरकार आलं तर आम्ही एकवीसशे रुपये देऊ म्हणून, पण एकवीसशे रुपये तुम्हाला दिलेले नाहीत. अर्थसंकल्प सादर झाला, एकवीसशे रुपयांची तरतूद झालेली नाही आहे. एकवीसशे रुपये देण्यासंदर्भातची घोषणा फक्त झाली आहे की एकवीसशे रुपये आम्हाला ज्यावेळेस वाटेल की राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली झालेली आहे त्यावेळेस घोषणा करू आणि त्याच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये देऊ असं त्या ठिकाणी सरकारने सांगितलेले किंवा मग माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी पण सांगितलेलं आहे. आता बघा, एकवीसशे रुपयाची मागणी तुमची असायला पाहिजे. कोणकोणत्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजेत बरं, कमेंट बॉक्समध्ये पटापट लिहून पाठवा. ज्या ज्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजे त्यांनी लिहून पाठवा. एकवीसशे रुपयांची तुमची मागणी जी ती तुम्हाला सुरूच ठेवायची. एकवीसशे रुपये जर तुम्हाला हवे असतील तर तुम्हाला मागणी करायची. मागणी करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, यावरून सध्या विरोधक आक्रमक होताना दिसत आहेत. दरम्यान लाडकी बहीण योजनेदरम्यान राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. या योजनेमुळे तिजोरीवर बोजा होत असला तरीही शेतकरी कर्जमाफी किंवा लाडकी बहीण योजना यातील कोणतीही योजना बंद होणार नाही असा खुलासा क्रीडामंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी केलेला आहे. तर पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना जी ती बंद होणार नाही असं त्यांनी पण सांगितलेलं आहे. क्रीडामंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे दत्तात्रय मामा भरणे, त्यांनी पण सांगितलेले. त्यामुळे लाडकी बहीण योजना जी ती बंद होणार नाही. आता एप्रिलचा हप्ता केव्हा मिळणार आहे त्या संदर्भात काय अपडेट आहे ते आपण पाहूया. तर पहा, लाडकी बहीण योजना आता सुरू झाली आहे, त्यामुळे आता महिलांच्या मनात एकच प्रश्न आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? बघा, फेब्रुवारीचे पंधराशे आले, मार्चचे पंधराशे आले, म्हणजे असे तीन हजार रुपये तुम्हाला आले. तीन हजार रुपये भर भरपूर महिलांचे खर्च झाले. कमेंट बॉक्समध्ये महिला लिहून पाठवा दा पाठवतात दादा तीन हजार रुपये आमचे खर्च झाले. काही महिला सांगतायत दादा आमचे पंधराशेच खर्च झालेत, काही महिला सांगतायत दोन हजार रुपये खर्च झालेत. तर जेवढे खर्च झाले असतील तेवढे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. बघा, तुमचा एकही रुपया मी घेत नाही आणि घेणारही नाही. तुम्हाला सर्व अपडेट ह्या फ्रीमध्ये मिळतात आपल्या चॅनलवर, सर्व अपडेट फ्रीमध्ये. आणि Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला फालतूची बडबड मिळत नाही. दररोज नवनवीन अपडेट आणि त्याही पॉईंट टू पॉईंट माहिती असते. कुठलीही फालतूची बडबड तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार नाही. बघा, आपण सुरुवातीला पाहिलं दत्तात्रय मामा भरणे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी काही माहिती दिली ती मी तुम्हाला सांगितली. आता आपण काय पाहतो, एप्रिलचा हप्ता तुम्हाला केव्हा येणार त्याची तुम्ही महत्त्वाची वाट पाहताय, तर त्याचे अपडेट आपण पॉईंट टू पॉईंट पाहणार आहोत. कुठलीही वायफळ फालतूची बडबड आपल्या चॅनलवर होत नाही आणि पुराव्याच्या सहित माहिती. बघा, एप्रिलचा हप्ता रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता.
तर योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता रामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता देण्याची शक्यता आहे. बघा, श्रीरामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो देण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळते. याची ऑफिशियल डेट आहे का, म्हणजे अधिकृत माहिती आहे का? नाही, अधिकृत माहिती नाही. अधिकृत माहिती आल्यावर तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायलाच मिळेल. त्यामुळे सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला फ्रीमध्ये अपडेट मिळतात, टाईम टू टाईम अपडेट मिळतात, सर्वात अगोदर अपडेट मिळतात आणि महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही पद्धतीचे चार्जेस लागत नाही. फ्रीमध्ये संपूर्ण माहिती सर्वात अगोदर जर तुम्हाला हवी असेल तर Pravin Ahire चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. फ्रीमध्ये कुठलेही चार्जेस नाही आहेत. बघा, तर श्रीरामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता जे आहे ते देण्याची शक्यता आहे. यंदा श्रीरामनवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. बघा, यंदा श्रीरामनवमी जी ती सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे सहा ते दहा एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जे आहेत ते जमा होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. बघा, अंदाज आहे पंधराशे रुपये तुम्हाला पुन्हा येणार आहेत सहा ते दहा एप्रिलच्या दरम्यानमध्ये. त्याची अधिकृत माहिती आली की तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळेल. बघा, संपूर्ण प्रोसेस त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस प्रोसेस कशी असते, ज्यावेळेस पैसे जे आहेत ते ट्रान्सफर होत असतात, समजा पैशासाठी काय व्हावं लागतं, अर्थ खात्याकडून त्या ठिकाणी अर्थ खात्याकडे त्या ठिकाणी बजेट असतं, म्हणजेच पैसे असतात. अर्थ खात्याकडून चेक इश्यू केला जातो, त्या चेकवर अर्थमंत्र्यांची सही होते, म्हणजेच माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवारांची सही होईल. ती सही झाली की सही झाल्यानंतर तो जो चेक आहे तो महिला व बालविकास विभागाला जाईल, त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे ट्रान्सफर होतील, त्यानंतर ते पैसे तुम्हाला ट्रान्सफर करण्याची प्रक्रिया सुरू होईल. अशी संपूर्ण प्रोसेस असते. संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला सांगेल. ज्यावेळेस प्रक्रिया सुरू होईल त्याची प्रक्रिया पण तुम्हाला जी काय अपडेट आहे ती सर्वात अगोदर Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे सर्व महिलांना मी सांगत असतो नेहमी चॅनलला सबस्क्राईब करा, कुठलीही फालतूची बळबळ नाही, पुराव्याच्या सहित सगळी माहिती मी तुम्हाला देत असतो आणि संपूर्ण गायडन्स पण तुम्हाला करत असतो. सुरुवातीपासून जर तुम्ही पाहिलं असेल, जुलैपासून अर्ज भरले, अर्ज भरताना पण संपूर्ण मी तुम्हाला सांगत होतो कशा पद्धतीने अर्ज भरायचे, कशा पद्धतीने तुमचे अर्ज मंजूर होतील, सगळी माहिती मी तुम्हाला देत आलेलो आहे. त्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. आता बघा, या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. कोणत्या महिला ज्यांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. नऊ लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले असून त्या त्या त्यापैकी पाच लाख महिला जानेवारीमध्ये तर चार लाख महिला फेब्रुवारीमध्ये अपात्र ठरल्या आहेत. मात्र मार्च महिन्यात किती महिला अपात्र झाल्या आहेत याचा अजून अधिकृत माहिती जी ते समोर आली नाही. एप्रिलचा हप्ता वाटप झाला किती अधिकृत माहिती येऊन जाईल आणि किती महिला मार्चमध्ये अपात्र झाले ते पण आपल्याला समजेल. विशेष म्हणजे एकूण पन्नास लाख महिलांना अपात्र केलं जाणार आहे. आता विशेष म्हणजे पन्नास लाख महिला जर अपात्र होणार असतील तर यामध्ये कदाचित तुमचाही नंबर असू शकतो. त्यामुळे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे तुमच्याकडे कार आहे का, तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त आहे का, तुम्ही दोन तीन योजनेचा लाभ घेतला आहे का, ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. बघा, यामध्ये ही जी काही लाडकी बहीण योजना आहे तर या योजनेचे जी काही काही दुरुस्ती पण ह्यामध्ये केली जाणार आहे. बघा, जर आपण पाहिलं तर ह्यामध्ये ज्या काही महिला अपात्र झालेल्या आहेत त्या महिलांना, त्यामुळे ज्या महिला अपात्र ठरवण्यात आले त्यांना पुढील हप्ते मिळणार आहेत. ज्या महिला अपात्र झाल्या त्यांना पुढचे हप्ते आता यापुढे मिळणार नाही आहेत. त्यामुळे तुम्ही सर्वांनी लक्ष द्या. आता पुढे बघा, नव्या निकषांवर विचार सुरू आहे अजितदादा पवार. तर नवे जे काही निकष आहेत त्या निकषांवर पण विचार सुरू आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेत कोणत्याही महिलेची रक्कम परत घेतली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. बघा, जरी तुम्ही अपात्र झाला असाल लाडकी बहीण योजनेमध्ये, जानेवारीत अपात्र झालात, फेब्रुवारीमध्ये झालात, मार्चमध्ये झालात किंवा एप्रिलमध्ये झालात तरी तुमचे पैसे वापस घेतले जाणार नाही. आतापर्यंत जे काही तुम्हाला पैसे मिळाले असतील, समजा आतापर्यंत मार्चपर्यंत तुम्हाला पैसे मिळाले तेरा हजार पाचशे रुपये, आणि जरी तुम्ही अपात्र झालात तरी देखील तुमचे पैसे या ठिकाणी वापस घेतले जाणार नाहीत. महिला अपात्र होऊ नयेत आपली हीच इच्छा असते. जर तुम्ही योजनेच्या नियमानुसार पात्र असाल तर तुम्हाला संपूर्ण गायडन्स, संपूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवर केलं जातं. तुम्ही कुठेही चेक करू शकता, तुम्हाला माहिती कोणीही देणार नाही एवढी माहिती, महत्त्वाची माहिती अगदी म्हणजे बघा, तुम्ही जर पाहिलं असेल तर तुम्हाला जी काही माहिती हवी असते ती सगळी माहिती मी तुम्हाला देत असतो. आणि तुमच्या लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे, जर तुम्ही योजनेसाठी पात्र आहे तर तुम्हाला तो लाभ त्या ठिकाणी मिळावा हाच माझा हेतू असतो. संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत असतो. आता पुढे बघा, तसेच योजना बंद होणार नाही याची खात्रीही दिली. मात्र लाभार्थ्यांच्या निवडीसाठी नवे निकष लवकरच लागू केले जातील असा इशारा पण त्यांनी दिलेला आहे. त्यामुळे योजनेत काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी एप्रिल महिन्याचा हप्ता सहा ते दहा एप्रिल दरम्यान जमा होण्याची शक्यता आहे. मात्र योजनेत मोठे बदल होण्याची चिन्हे आहेत. त्यामुळे लाभार्थी महिलांनी अधिकृत घोषणेची वाट पाहावी लागणार आहे. बघा, अधिकृत घोषणा झाली की त्याची अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला अपडेट मिळेल. त्यामुळे सर्व महिलांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.